वादग्रस्त pooja khedkar प्रकरणात रोज नवनवीन खुलासे होत आहेत. पटियाला हाऊस कोर्टानं जामीन फेटाळल्यानंतर pooja khedkar फरार झाली आहे. सुनावणी दरम्यान दिल्लीमध्ये ठाण मांडून बसलेली pooja khedkar दुबईला पळून गेल्याचा संशय व्यक्त केला जातोय. दरम्यान दिल्ली पोलिसांनी कोर्टात दिलेल्या माहितीनुसार pooja khedkar हिनं 7 वेळा परीक्षा देताना वडिलांच्या किंवा आईच्या नावामध्ये बदल केल्याचं तपासात आढळून आलेलं आहे. पाहुयात.
पटियाला हाऊस कोर्टानं पूजा खेडकरचा जामीन फेटाळल्यानंतर दिल्ली पोलीस आता पूजाचा शोध घेत आहेत. दिल्ली पोलिसांकडे गुन्हा दाखल झाल्यापासून पूजा खेडकरचा ठाव ठिकाणा लागत नाहीये. पुणे पोलिसांकडे दिलेल्या तक्रारीचा जबाब देण्यासाठी पूजाला अटक होईल या भीतीनं ती आली नव्हती. सुनावणी दरम्यान ती दिल्लीतच असल्याचं दिल्ली पोलिसांच्या तपासात स्पष्ट झालं होतं. मात्र जामीन अर्ज फेटाळल्यानंतर पूजा दुबईला पळून गेल्याची शक्यता वर्तवली जाते.
पटियाला हाऊस कोर्टानं अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर आता पूजा खेडकरच्या शोधासाठी दिल्ली पोलिसांची पथकं रवाना झाली आहेत. मात्र जी माहिती मिळते त्यानुसार अटकपूर्व जामिनावरती सुनावणी होईपर्यंत, निकालापर्यंत pooja khedkar ही दिल्लीतच ठाण मांडून होती. मात्र ज्या क्षणी तिचा अर्ज फेटाळण्यात आला त्यानंतर ती तिथून पसार झाली आहे. जी माहिती मिळते त्यानुसार pooja khedkar ही दुबईला पळाली असल्याचा संशय दिल्ली पोलिसांना आहे.
पटियाला हाऊस कोर्टानं जामीन फेटाळताना नमूद केलेलं निरीक्षण हे महत्त्वाचं आहे. केवळ पूजा खेडकरच नाही तर अशा पद्धतीनं खोटी कागदपत्र सादर करून नियुक्ती मिळालेल्या अधिकाऱ्यांचीही चौकशी करण्याचे आदेश कोर्टाकडून देण्यात आले. अटकपूर्व जामिनाच्या सुनावणी दरम्यान कोर्टात काही महत्त्वपूर्ण बाबी समोर आल्या. त्यात pooja khedkar हिने 7 वेळा आई वडिलांचं नाव बदलून परीक्षा दिल्याचं समोर आलंय.
UPSCच्या तब्बल 7 परीक्षा वेगवेगळ्या नावांनी दिल्याचं उघड झालंय. pooja khedkar हिनं कधी स्वतःचं नाव बदललंय, कधी आईचं नाव बदललंय, तर कधी वडिलांचं नाव बदललंय. इतकंच नाही तर या परीक्षा देताना प्रत्येक परीक्षेच्या वेळेस 2 वेगवेगळी डिसेबिलिटी सर्टिफिकेट्स किंवा मग ती सर्टिफिकेट एकत्र करून वेगवेगळी व्यंग असल्याचं दाखवण्याचा प्रयत्नही करण्यात आलाय.
पूजा खेडकरचे प्रताप पोलिसांच्या तपासात समोर आलेत. दृष्टी अधू, कमी बुद्ध्यांक, बहुविकलांग अशा वेगवेगळ्या कोट्यांचा आधार घेऊन पूजानं परीक्षा दिल्या. कायद्यातील त्रुटीचा गैरफायदा घेतल्याचं कोर्टानं म्हटलंय. त्यामुळं आता अटक टाळता येणं अशक्य असल्याचं लक्षात आल्यानं पूजानं दुबईला पोबारा केला असल्याची शंका पोलिसांकडून व्यक्त केली जाते. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह वैभव सोनवणे, News18 Lokmat, Pune.